हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ बराच मागटला आहे, कारण मला येऊन आज कमीत कमी 5-6 दिवस झालं. आत्तापर्यंत तुम्हाला लातूरचे सगळे व्हिडिओ येत होते आणि आत्ता फायनली मी मांडव्याला निघाले. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला 2 दिवसापूर्वी यायला पाहिजे होता, पण हा व्हिडिओ एडिट करायचा माझ्याकडून राहून गेला होता, कारण लातूरचे सगळे व्हिडिओ मी एडिट करून ठेवले होते. सो तेच एक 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 पाठवत होते आतापर्यंत. त्यामुळे असो, आता चला जाऊ द्या. देर आहे दुरुस्त आहे म्हणतात ना, तसं उशिरा का होईना व्हिडिओ तर पाठवावंच लागणार आहे मला. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मी आत्ता लातूरहून मांडव्याला निघाले. म्हणजेच रात्री, म्हणजे तुम्ही गेलेले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल परवा दिवशीच्या, की ती बहीण गेली रात्रीच पुण्याला. आता तिनं रात्री गेली म्हणून मी पण आता निघाली फायनली. तर शिवानी, बाळू आणि समूह ते तिघंजण पाठीमागून येणार आहेत त्या बारक्या गाडीनं, म्हणजे स्कूटीवरून येणार आहेत. आणि मी चौघाला जागा पुरली नसते, त्यामुळे मी चालले ऑटोनं पुढे. सकाळपासून व्हिडिओ शूट करायला पाहिजे होता, पण काही गडबड एवढी होती एवढी होती ना, ते मला काही शूट करायला जमलं नाही. डायरेक्ट मी निघताना शूट केलं फक्त. असो, आता जाऊ द्या. जास्त मोठा काही व्हिडिओ नाही, छोटाच आहे, पण तरी शेअर तर करावंच लागणार आहे मला. तर इथे बघा, मी गेले पुढे आटून आणि मागून आता समूह, बाळू आणि शिवानी हे तिघंजण येत आहेत, कारण बाळू त्यामुळे बघा, मी ऑटोनं ह्यांच्या पुढे गेले, तरीसुद्धा हे माझ्या पुढे जाऊन बसले होते बसस्टँडला.
भैया इकडं.
मी मागच राहिले होते. पुढे जाऊन ते माझी वाट बघत होते. असो आता, कारण ऑटोवाल्याचं कसं असतं ना, ते थांबत थांबत जातात. तर हे बघा, फायनली मी मागून आले पुढे. म्हणजे शिवानी, बाळू, समोर तिघं पण पुढे येऊन थांबले होते माझ्या. तर इथे बघा, बस आम्ही एक 10-15 मिनटंच थांबला असाल, तोपर्यंत लगेच आमची बस आली होती. तर बघा, आता आम्ही फायनली निघालो आहे. आता मांडव्याच्या गाडी, म्हणजे मांडव्याला जाण्याच्या गाडीत बसलो आहे. कळंबच्या गाडीत बसावं लागतं आणि नंतर आम्हाला दुसरी गाडी बदलावी लागते. दोन गाड्या बदलाव्या लागतात.
निघालोय आता आपण. निघालोय आता गावाला. दीदी, दीदी. मागं बसली.
तर बघा, इथून तिथून वाटेने काय व्हिडिओ शूट केला नाही. कळंबच्या मांडव्याच्या गाडीत जेव्हा बसलो तेव्हाच व्हिडिओ शूट केला होता. आम्ही घरी आलो होतो. आणि तुम्ही म्हणत असाल की देवाला जाता पण तीच साडी होती ना, आता पण तीच साडी आहे. तर हो, कारण मला जास्त असं वर्कच्या भारीवाल्या साड्या घालायला नाही आवडत. प्रवासामध्ये साध्याच साड्या आवडतात. मग दुसरी पण साडी नव्हती साधी तशी, त्यामुळे म्हणलं चला जाऊ दे आता. तर इथे बघा, आलेले ह्यांचं भेटायला चालू आहे मनूला.
म्हणूनच खालीवरी खालीवरी बघायला चालू आहे, कुठे काय झालं, कुठे गेला होता, काय गेला होता, त्याला खायला दिलं का नाही, असं तसं चालू आहे या दोघीचं. काकू तर एवढं चिरडून गेले ना, म्हणले आजीला तर नाही विचारलं, 8 दिवस झाला आले, हा म्हणजे आजी एकटी राहिली होती इथं. मण्यालाच खालीवरी बघायला चालू आहे, चालू होतं आल्या आल्याच काकूचं. पण ह्यांचा एवढा जीव अडकलेला होता ना, तर तिथं लातूरमध्ये पण ह्यांचं मन लागत नव्हतं. सारखा मण्याचा विचार येत होता मनामध्ये की मन्या काय करत असेल, कुठे गेला असेल, काय असेल, आम्हाला हुडकत असेल का, असं तसं बरेच विचार त्यांच्या डोक्यात चालू होते. तर फायनली आता जीवात जीव आलाय म्हणायचं. तर इथे बघा माझा राडा वगैरे सगळं आवरायला चालू आहे. म्हणजे सोबत जे बी काय शॉपिंग वगैरे केलेली होती, जे बी काय लातूरून आणलेलं होतं, बॅगेतले कपडे वगैरे सगळे काढून व्यवस्थित ठेवले. कारण एकदा जर का अंग काढून घेतलं तर ते काम तसंच राहतं, तशाच बॅगा 2-2 4-4 दिवस लोळतात घरामध्ये. म्हणलं नको, लगेच साडी वगैरे चेंज केली आणि नंतर लगेच कामाला लागलो. आणि 8 दिवस झाला आम्ही नसल्यामुळे ना झाडाला पाणी वगैरे काकून नव्हतं घातलं, एकदा का दोनदा घातलं होतं म्हणे, पण पूर्ण झाडं असं एकदम कोमेजून गेले होते, पाणी वगैरे काहीच नव्हतं. त्यामुळे मग समूला म्हणलं की समू आता संध्याकाळच्या 5 वाजलेत तर पाणी घालून घे, तर समूचं इथं पाणी घालायला चालू आहे. तर म्हणलं चला आता आजपासून आपल्या मांडव्याची व्हिडिओला स्टार्टिंग होणार आहे. आता फक्त एकच व्हिडिओ आहे सध्या तरी, अजून एकच व्हिडिओ राहिला आहे, तो म्हणजे आपल्या तुळशीचं लग्न लावलेला व्हिडिओ राहिला आहे फक्त आता एकच. बाकी आता व्हिडिओ काही नाही आहेत. म्हणलं चला जसं जसं व्हिडिओ ते काय टॉपिक येतील तसं तसं व्हिडिओ टाकू. तर आल्या आल्या कामाला सुरुवात आपल्या आपल्या जे बी काय कामं होते तर, कारण मी 8 दिवस नसल्यामुळे मला एवढा शिलाईचा लोड झाला, एवढा शिलाईचा लोड झाला ना काही सांगूच नाही शकत. संध्याकाळी 11, 12, 1, 2 वाजायलेत मला झोपायला रोज बी, एवढा मला शिलाईचा लोड झाला आहे. संध्याकाळी सगळे कपडे वगैरे आवरले, लगेचच कामाला लागले आपल्या आपल्या.
श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर घर बघून तुम्ही पाहिलंच असेल की मी आता लातूरून मांडव्याला आले, म्हणजे काल आले 3 वाजता मी. असा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे मांडव्याला आल्यापासून. तर काकू अण्णा गेलेत गावाला, कारण ते माझीच वाट बघत होते मी कधी येणार आहे लातूरून, म्हणजे जायचं आहे. कारण आमच्या दिराचं जे आहे ना मधव्या, तर त्यांचं खूप दुखायला लागले, आजारी आहेत ते. बरेच दिवस झाले जायचं जायचं चालू होतं पण जाणं काही नाही झालं, त्यामुळे आज गेलेत फायनली. मग ते किती दिवस राहणार आहेत, काय राहणार आहेत काय माहिती आता. तर म्हणलं चला, कारण 8 दिवस झाले तुम्हाला मांडव्याचेच व्हिडिओ आले होते, म्हणजे लातूरचेच व्हिडिओ आले होते, मांडवं मांडवासारखं तोंडात येले माझ्या. लातूरचे व्हिडिओ आले 8 ते 10 दिवस झाला असेल तुम्हाला, अजून पण तिकडलेच व्हिडिओ राहिलेत माझे टाकायचे. हा व्हिडिओ थोडा उशिरा येईल. म्हणलं चला आता मांडव्यातल्या व्हिडिओला स्टार्टिंग करू. आता आजपासून मांडव्यातलेच व्हिडिओ चालू होतील. नाही लातूरला गेल्यामुळं इतका एन्जॉय झाला ह्यावेळेस, इतका एन्जॉय झाला ना तर काय बघायला सोय नको. तुम्ही व्हिडिओ बघून तर ओळखलंच असेल की किती एन्जॉय केला आम्ही ह्यावेळेस. जसं तर प्रत्येक वेळेसच एन्जॉय होतो आमचा, होत नाही असं नाही, पण कंप्लीट 2 वर्ष झालं असेल एकत्र असं कोणी आलं नव्हतं. एक जण यायचं, एक जण जायचं, एक जण यायचं, एक जण असं होत होतं. कारण लहान लहान जेव्हा लेकरं असतात तेव्हा आपल्याला सारखं माहेरला जाण्यात येतं. लेकरं मोठे झाल्याच्यानंतर माहेरला पण नाही सारखं जाणं होत, कारण कोणाच्या शाळाच असतात, कोणाचं काय असतं, कोणाचं काय असतं.
पुण्याची जी बहीण आहे ती पण कंपनीत कामाला जाते, त्यामुळे तिला पण सारखं येणं होत नाही. पण ह्यावेळेस सगळ्यांनी ठरवलं होतं की एकत्र यायचं सगळ्यांनीच म्हणून. मग त्या आल्याच्यानंतर मी पण गेले पुन्हा. तर आता हिवाळा चालू आहे, त्यामुळे माझा अवतार बघा किती बेकार झाला आहे, चेहरा माझा. तर असो आता जाऊ द्या, हिवाळ्यात असं होणारच. तर तुम्ही तर पाहिलं की किती एन्जॉय झाला, कारण जसं यूट्यूब चॅनल चालू केलं तसं मी लातूरला गेलेच नव्हते. एकदा फक्त गेले होते एक रात्रीसाठी, तर गणपतीचा फक्त व्हिडिओ टाकला होता. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करता येईल आणि माझं पण माहेर पण जे आहे तर ते मला पण म्हणजे एन्जॉय करता येईल. त्यामुळे म्हणलं की चला ह्यावेळेस मी पण थोडं मनावर घेतलं. तर इथं आमच्या दिराचं जरा जास्त झाल्यामुळं काकूचा पण मूड एवढा व्यवस्थित नव्हता. तरी पण काकू म्हणल्या की जाऊन ये, तुझ्या बहिणी वगैरे आल्यात, त्यामुळे म्हणल्या जाऊन ये, जाऊन यायलाच पाहिजे, बाहेर नंतर नंतर नसतं. म्हणजे त्यांनी पण मला सूट दिली ह्यावेळेस जाण्यासाठी. एवढं बा आमच्या दिराचं दुखत होतं तरीसुद्धा सूट दिली म्हणून गेले. आणि तरी पण गेल्यावर 8 दिवस कसे गेले कळालंच नाही. तरी अजून छोटी बहीण आहे, आम्ही दोघे आलो, ती गेली पुण्याला आणि ती संध्याकाळी गेली आणि मी दुसऱ्या दिवशी आले इकडं. म्हणलं चला आता मांडव्यातल्या व्हिडिओला स्टार्ट करावी लागेल, पण त्या अगोदर म्हणलं आहे. आणि आतापर्यंत जेवढे बी काय मी व्हिडिओ टाकले तर तेवढे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले काय वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर चला बाय, व्हिडिओच एंड करते आता मी इथेच.